आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी घडत असतात ज्या ऐकून आपल्याला आश्चर्य वाटत असतं.
ए सोना, ये.
आमच्या गावखडी गावामध्ये असणाऱ्या अशाच एका मोराबद्दल आज आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. मोराला हाक मारल्यावरती मोर हाक देतो. वाडीतील उत्सवामध्ये हा मोर सहभागी होतो. वाडीमध्ये जर कोणाचा मृत्यू झाला तर त्याच्या अंत्ययात्रेला सुद्धा हा मोर जातो. अशा प्रकारच्या विविध गोष्टी ह्या मोराबद्दल प्रसिद्ध आहेत. तर अशाच ह्या माणसाचा लळा लागलेल्या मोराबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आणि तो बघा मित्र, आता पाठोपाठ येतोय.
हा तो आहे.
<laughs> ही पण साठं वगैरे घातलेली आहेत.
ती आई पण कोंबडी होती ना, ती पण त्यांच्या कोंबड्यांमध्ये.
हा हा बरोबर, मोराची आई कोंबडी होती. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्र हो, उन्हाळ्याचे दिवस आहेत, कडाक्याचं ऊन वगैरे पडलेलं आहे आणि तुमका माहिती आहे उन्हाळ्याचे दिवस म्हटल्यानंतर आहेत ना कोकणात कोकण मेवा खूप प्रसिद्ध असतं. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना आपल्या या ठिकाणी कोकणात पदार्थ खाण्यासाठी मिळत असतात. तर त्यापैकी आता इकडे तुम्ही पाहू शकता, हे बघा ही साठा वगैरे आहेत हा काय, आणि त्यानंतर ही बघा ही तयार झालेली साठा आहेत. तर अशा प्रकारचे आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे मेवा आपल्या कोकण मेवा खाऊक मिळत असतात. आमच्या गावखडी गावात आहेत ना वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी घडत असतात. तर त्यापैकीच एक गोष्ट आज दाखवणार आहोत, ती म्हणजे आमच्या गावखडी गावातील पवारवाडीतील एक काका आहेत, तर त्यांची आणि मोराची मैत्री आज आम्ही तुमका दाखवणार आहेत. म्हणजे त्यांनी एक पाळलेलं मोर आहे, म्हणजे मोर पाळलेलो नाही तो सोडलेलोच असता, पण त्यांच्या घरा तो एक राहण्यासाठी वगैरे येत असता, संध्याकाळचं वगैरे घराच्या परिसरामध्ये राहता. तर कशा प्रकारे तर तुमका पुढे कळतच. पण तिकडे पुढे जाण्या अगोदर आहेत ना माझ्याबरोबर या ठिकाणी सिद्धू. तर सिद्धूचा आणि दरवर्षीप्रमाणे व्यवसाय आंबा व्यवसाय आता सुरू आहे. सुरू आहे म्हणजे झालो ना सुरू <laughs> संप झालं.
संपत आलाय.
तर सिद्धू, तुझ्या आता या व्यवसायाबद्दल काय माहिती सांगशील काय?
अं, नमस्कार. का ह्या वर्षीचा अर्धा सीझन तर होऊन गेला आहे, पण आपला व्यवसाय चालवून खूप दिवस झाले आहेत. तर जे कस्टमर आपले रेग्युलर होते, जे ज्यांनी आज दोन चार वर्षापूर्वी आंबे घेतले होते, ते सर्वांनी ऑर्डर दिले आहे, ऑर्डर आंबे घेतले आहेत. पण ह्या वर्षी अजून जर कोणाला पाहिजे असतील आंबे तर घेऊ शकता, अजून भरपूर आंबा आहे.
महत्वाची गोष्ट म्हणजे की आता थोडेच दिवस आंब्या सीझनला बाकी आहेत, एक साधारण दहा पंधरा दिवस चाल हां तो पण.
हां हां पंधरा वीस दिवस पंधरा वीस दिवस सीझन चालले अजून.
आणि आता पण त्याच्यानंतर परत आहेत ना आंबा थोडा म्हणजे कमीच होणार आहे. आता बऱ्यापैकी लोकांचे संपत आलेले आहेत आंबा, पंधरा वीस दिवस दिवस आहेत. तर त्यामुळे जर कोणाक मागवायचे असतील आंबे तर सिद्धू आणि पंकज तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर आहेत ना स्क्रीनवरती आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिकडे जाऊन तुम्ही संपर्क करू शकता. आणि डिलिव्हरीचं कसं काय?
नक्कीच. या वर्षी आपण गेल्या वर्षी तर फक्त महाराष्ट्रात देत होतो, या वर्षी ऑल ओव्हर इंडियात आपण सगळीकडे देतो घरपोच.
अच्छा, कुठेही पाहिजे असतील पण एका दुसरा ठराविक जो एरिया असेल
कुठेही पाहिजे असेल तर आपण देऊ शकतो. हां, जिकडे डिलिव्हर म्हणजे कुरिअर पोचतच नाही तिकडे आपण नाही देत आहे, पण ऑलमोस्ट सगळीकडे देतोय.
तिकडे नाही होत, पण शहराच्या भागात, शहराच्या ठिकाणी तर सर्व ठिकाणी होऊ शकता.
सगळीकडे सगळीकडे.
ओके, बघा आता बऱ्यापैकी स्टॉक ह्यो गेलेलो आहे की कसा आहे?
हे अर्धे सगळे गेलेले आहेत, ठोकायचे तेवढं फक्त बाकी.
ओके ओके, म्हणजे सहा सात आहेत पेट्या ती आहेत, म्हणजे होलसेल आणि किरकोळ म्हणजे जेवढं स्टॉक कोणाक पाहिजे असतात, आंबे पाहिजे असतील तर नक्कीच आपले ऑर्डर करू शकता.
हां, किरकोळ कसंही असं आहे.
तुमच्यापर्यंत आहेत ना तुमच्या घरपोच डिलिव्हरी मिळू शकता. हे बघा, हे नैसर्गिकरित्या पिकवलेले अशा प्रकारे हे हापूस आंबे असणार आहेत. म्हणजे आता हे प्रोसेसमध्ये आहेत. ओके, अशा प्रकारची ही साधारण किती डझनची पेटी आहे पंख्या?
चार डझन, चार डझन.
चार डझनची. ही चार डझनची साईज आहे मित्र हो. अशा प्रकारे म्हणजे एका पेटीत साधारण म्हणजे साधारण म्हणजे चार डझन असणार, चार डझन, पाच डझन, सहा डझन अशा प्रकारे साईजनुसार आंबा पेटी भरली जातात. तर ही आता चार डझनची आहेत. तर चला मित्र हो, आता आपण जाऊया त्या काकांची आणि मोराची मैत्री बघू. हो काका, खंय दिसत मोर आता?
अरे काल दिवसभर ते पुढे तुम्ही आंबे गाडीत आहे माझ्या बरोबर.
बघितला तुम्ही?
मग मग अक्कड दिवसभर माझ्या बरोबर होता तो.
काय बोलता?
हो, हर्षाच्या घराजवळ तो वराटा आवाज विवाज करता तो.
चला बघून येता, खंय दिसताय काय.
आज ते आवाज नाही आले त्याचा.
चला ठीक आहे, चल मंदार.
मी म्हटलं आंबे मी म्हटलं आंबे.
ओ काका, काय तुम्ही आत कुठे?
अरे ये ना, ये.
काय बोलता, बरे आहेत ना?
ये, ये.
मुंबईला गेला होतात ना?
मुंबईला जाऊन मी कुठं थांबतो जास्त, हे सगळं कुठं टाकत बसूया.
होय होय, आम्ही तुमचा मित्र बघायला आलो आहे.
ये ना. मोर बघायला आला मित्र खाली आहे.
होय होय, कुठे जरा बघू, दाखवूया काय?
जाऊया, थांब जरा चहा वगैरे घ्या नंतर.
आम्ही नाही चहा घेत, आम्हाला फक्त आल्यासारखं पाणी द्या जरा.
बस नाही भाऊ, गोळा या इकडे बसा तरी
हो.
अर्धा आहे.
आधी या.
काही काकांनी आहेत ना हे आवळा सरबत आणलेलं आहे, पाच वर्षाचं आहे.
जेवढं
पाच वर्ष ठेवलं तुमच्याकडे?
हा
आणि एवढं वर्ष का म्हणजे काका?
जेवढं ते ते जुनं होईल ना तेवढं म्हणजे ॲसिडिटीला सगळ्यात चांगलं.
अच्छा, असं आहे.
ॲसिडिटी किती असली ॲसिडिटी पूर्ण कमी होते.
Okay okay
त्याची रेसिपी पण काय असेल ना वेगळी?
हा रेसिपी आमची माहिती आहे.
ते तेच रेग्युलरवाला तसं नसेल ना?
हां तसंच, पण ते पाच वर्ष ठेवावं लागतं.
तसंच आहे, ठेवावं लागतं.
ओके, म्हणजे रेग्युलर आवळा सरबत बनवतो तसंच
हां आवळा सेम टू सेम सरबत, फक्त तो जुना होईल तेवढा तो काय हे होतो.
चांगला होतो.
हां कोकण आमचं
Okay okay.
Thank you.
Thank you काका.
कोकणातलं.
<laughs> सो हे पाच वर्ष, चार ते पाच वर्ष झालेले आहेत या सरबतला आणि काकांनी आपल्याला दिलेला आहे. कसं आहे पंकज,
भारी एकदम.
हा मग काहीतरी वेगळा आहे.
किक लागता काय? हड.
हम्म.
<laughs>
आपला रेग्युलर असतो तर वेगळा आहे आणि ह्याची चव वेगळी आहे.
अच्छा, तर मित्र हे बघा अशा प्रकारे आहेत ना, डार्क आहे एकदम, मी सांगतो तुमका.
पाच वर्षाचा फरक आहे.
म्हणजे वेगळी टेस्ट आहे खरोखर, जे आपण रेग्युलर पितो त्याच्यापेक्षा वेगळी टेस्ट लागतं. एक नंबर.
जबरदस्त.
दुसरं आता तुम्हाला दाखवतो हा. पहिला कांडेचोर बघताय.
हो चालेल, ठीक आहे.
हा, आधी वर आहे का बघून घेतो, झोपला आहे काय
ओके ओके.
काय हो?
बघ.
तर काकांकडे आहेत ना इथे, म्हणजे या बागेतच एक कांडेचोर सुद्धा आलेला होता आणि काका त्याला खायला वगैरे काही ना काही घालत असायचे.
कांदे थोडंसं काळो काळो कांदे काळो काळो कांद्याची ह्या
तर मग तो कायम यांच्या इकडेच राहिला कांडेचोर. आणि हे बघा अशा प्रकारे हे काकांच्या घरासमोरचा परिसर आहे.
म्हणजे काळा वांगे.
बघूया आता तो कांडेचोर आहेत ना वरती गच्चीवर तरी असतो, पण गच्चीवरती काका बघून आले तर तिकडे नव्हता, म्हणून आता या ठिकाणी कुठे आहे काय बघतायत काका. इथे बीड आहे काय?
आत बराच बराच आत गेला, आतमध्ये असणार तो, बराच आत आहे बघ.
आहे आतमध्ये? अच्छा, ओके ओके.
ते काठी घ्या, अंगा बिंगावर यायचं आहे सोबत खोल आहे ती.
<laughs> या ठिकाणी आहेत ना ही बीड आहे, तर इकडे असलं तर दिवसाचा मग इकडे असतो आणि रात्रीचा बाहेर येतो.
रात्रीचा बाहेर असतो पुरा जंगलात फिरतो.
अच्छा, मग तुम्ही कसा काय पाहिलात काका हा?
हा मी आणलेलाच
आणि मित्र हो, त्या अगोदर आहेत ना मी ओळख करून देतो. इथे आहेत आमचे काका शंकर सखाराम पवार, मिलिटरीमध्ये होते काका, मिलिटरीमध्ये होते आणि आता रिटायर्ड झालेले आहेत.
रिटायर झाला
आणि त्यानंतर मग इथे गावात राहून अशा प्रकारचं काय ना हां घर बांधलं आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे असे फ हां झाडं लावत असतात, फळझाडं, फुलझाडं आणि असंच वेगवेगळे उपक्रम करत असतात.
येऊन घर बांधलं, झाडं वगैरे वेगळे. हम्म. हम्म.
तर काका आता हा कसा काय पाहिलात म्हणजे तुम्ही हा?
हा मला ना बा- बाजूच्या लोकांच्या घ- घराच्या इथे ना ड्रेनेज आहे संडासचे, त्या ड्रेनेजमध्ये हा तीन दिवस पडलेला होता असेल म्हणून त्याने मग नंतर मला बोलवलं की बघतो तर आतमध्ये कांडेचोर.
हां हां
म्हटलं कांडेचोर ह्याला धुतलं वितलं आणि फक्त तो घुशीसारखा भिजला होता.
हां
तो मग ग- ह्याच्या गोंदपाटामध्ये गुंडाळून वगैरे ठेवला होता.
हां
गोंदपाटावरून गुंडाळून झाल्यानंतर त्याला मी ओ आर एसची थोडी पावडर, ओ आर एसचं ते पावडरचं पाणी करून त्याला पाजत होतो. आणि नंतर नंतर हळूहळू हळूहळू इलेक्ट्रिक पावडर टाकली आणि नंतर नंतर हळूहळू तो शुद्धीत यायला लागला.
ओके. अच्छा
आणि नंतर जवळजवळ तीन दिवस तो व्यवस्थितच नव्हता.
अच्छा,
आणि नंतर मग तो कोंबड्यांबरोबर कोंबडी आणि त्यांच्यामध्ये तो एकत्र राहायला रुळायला लागला आणि त्या कोंबड्यांमध्ये तो राहायचा आणि मग त्यांच्याबरोबर तेच खायचा.
रुळायला लागला. अच्छा, मग तुम्ही फक्त तुम्ही त्याला असं कधी हे पिंजऱ्यामध्ये किंवा काय असं काय असं नाही ठेवलेलं?
आणि अशा पिंजऱ्यामध्ये वगैरे काहीच नाही, त्याला सोडून दिलेलं आहे.
मग तो हां मग तो घर घरी पण येतो तुमच्या घरात वगैरे येऊन जाऊन असतो?
हा हा घरात येतो पण काय प्रॉब्लेम आम्हाला करत नाही. फक्त त्याचा एकच आहे, ह्या झोपेच्या टायमामध्ये कोण आलं मग तो कोणाला सोडत नाही आणि मला पण सोडत नाही,
<laughs> अच्छा अच्छा. म्हणजे मित्र हो, दिवसात आहेत ना कांडेचोराचा झोपेचा टायमिंग टायमिंग आहे, तर ह्यावेळी जर कोणी त्याला असं उठवायला वगैरे आलं, आता तिकडे आतमध्ये झोपलेला आहे, तर तो अंगावरती येतो ना?
अंगावर येतो.
ओके ओके. चला तर मित्र हो, कांडेचोर तर आपल्याला काही दिसलेलं नाही, पण आता आपण जाऊया मोर पाहायला, ज्यासाठी
नाही मोर मोर नाही पाहिला अगोदर झाडं दाखवतो तुम्हाला.
अच्छा, झाडं दाखवत आहेत अगोदर. मोर आपण पाहूया पुढे, पण काकांच्या बागेमध्ये आहेत ना असणारी वेगवेगळी झाडं दाखवतो तुम्हाला.
हम्म.
हे बघा, हे आहे हापूसचं कलम.
हम्म. या दाखवतो ही झाडं सगळं. आता ही मी झाडं दाखवतो, इथे बघा दाखवतो.
हां हां हां
हा ही तुळस आहे ना, ही बघा ही, हा ही एक तुळशीची जात आहे.
ही तुळस आहे काय बोलता?
हा ही तुळस आहे, लावून बघा.
हां मित्र, हे बघा, ही तुळस आहे आणि याची पानं बघा किती मोठी आहेत.
ही एक तुळस आहे. हम्म.
खाऊ शकतो आपण?
ही एक नाही खायची नाही, आता काय फवारणी केली आहे.
ओके.
ही एक तुळस आहे.
अच्छा, ही पण तुळस आहे.
हम्म. हे तुळशीचे प्रकार आहेत सगळे.
अरे वा, हे बघा किती सारे तुळशीचे प्रकार आहेत ते.
हे हा हा लेमन तुळस आहे.
लेमन.
लेम म्हणजे लिंबासारखा वास येईल त्या तुळशीला हात लावा.
अच्छा अच्छा. हा मित्र हो, लेमन तुळस.
हम्म.
हम्म, लिंबासारखा वास येतो.
ही लेमन तुळस आहे. पेपरमिंट आहे.
पेपरमिंट.
हम्म. हे जर डोळ्याला ला डोक्यात लावलं ना तर छान वास येतो आणि सर्दी वगैरे जाते.
हां, अच्छा. हम्म, बघ ना.
थांबा जरा एक मिनिट जरा बंद कर का
अच्छा, हे आपण पेपर गोळ्या खायचे ते.
अरे बघ, वास घे.
काय करू? हम्म.
आता आपण पुढे आलो आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फणस बघा मित्र हो.
जमिनीपासून स्टार्ट होतो.
हा, जमिनीपासून स्टार्ट झालेले आहेत धरायला. हे बघा, मुळापासून अगदी आणि वरपर्यंत असे धरत गेलेले आहेत. ही कुठली जात आहे काका?
ही पण केरलाचीच, केरलाहून आणलेली.
केरलाचीच जात आहे. अच्छा. काकांना आहेत ना अशी झाडं वगैरे लावायची आवड आहे निरनिराळी, निसर्गाच्या सानिध्यात राहण्याची.
म्हणजे वेगवेगळ्या जातीची झाडं, लवंग वगैरे सगळं असतात तिथे.
हां. हम्म. किती जातीचे एकूण झाड आहे तुमच्याकडे काका? किती प्रकारचे?
वेगवेगळ्या त्या जातीचे आहेत.
चिकू पण आहेत.
चिकू पण आहेत, पेरू आहेत.
लाल कलरचं केळं आहे. कुठली जात आहे काका ही?
लाल कलरचं म्हणतात, वसायची आहेत.
हा काय?
हां हां दाखवतो सर. अरे विकून विकून झाले, हा
आता मित्र आपण पाहूया आवळे. आई शपथ,
ते विकून झाले,
विक विकून झाले
अरे झाड वाकलाय वाटत.
संपले.
संप. हे मला वाटतं हे आता धरलेत की काय?
हे पडलं त्याच्यावर.
काका बोलते ते विकून झाले.
नाही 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 विकून संपले.
या वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत तिथे.
जाती पाहिजे आहेत ना.
किती झाडं आहेत ही?
हा एन ए टेन आहे, एन ए एट आहे आणि त्याच्या खाली कांचन आहे.
एन ए एट कांचन.
हम्म.
N eight N A ten.
हा बघा, हे बघा किती सारे आहेत ते. आणि तरी पण काका बोलतात की विकून झालेले आहेत म्हणून.
हम्म.
एक नंबर. काका, आता ह्याला साधारण भाव काय मिळतो?
हा आता मी साठ रुपये किलोने विकतोय.
साठ रुपये किलो विक.
आणि
साधारण एका झाडामागे किती, जर कोणाला शेती करायची असेल तर एका झाडामागे किती
हां जवळजवळ मला तर सांगतो ना, ह्याच्या जवळजवळ ऐंशी किलो तर ऐंशी नव्वद किलो एकाच मिळतात.
घ्यायचे?
हां
तर एवढं झाड झालं ना मित्र साधारण, तर एका झाडामागे ऐंशी नव्वद किलो मिळतात आणि पन्नास ते साठ रुपये साधारण धरून चला किलो.
साठ रुपयेच, साठ रुपयेच नाही आज विकतो.
ओके ओके. जायफळ. ओके, हे बघा
हे जायफळ आहे, पिकले त्याचे हे होते.
जायफळ आहे. अननसची पण लागवड बघू शकता.
चला तर मित्र हो, आता आपली काकांची बाग बघून झालेली आहे आणि आता आम्ही निघालो ते म्हणजे मोराच्या शोधात.
काकांचा मोर
काकांनी मोराला नाव दिलेलं आहे ते म्हणजे काका काय?
सोना. सोना.
सोना. तर सोना सोना करून ज्यावेळी काका हाक मारतात मोला मोराला ना, तर त्यावेळी तो हाक देतो. तर ते आता आपण कशा प्रकारे ते बघणार आहोत.
हम्म म्हणजे त्याला आता तीन वर्ष कंप्लीट झाली.
किती वर्ष झाली काका मोरा? तीन वर्ष कंप्लीट.
हम्म.
आणि इकडे कशा प्रकारे पाहिलात, म्हणजे तुमच्याकडे आला काय तो?
नाही नाही नाही, मी मोर पाळला म्हणजे तो पाळलाच नाही. तीन अंडी वरती मिळाली होती आड साफ करताना.
हां हां हां
त्या आड साफ करत असताना ना आम्ही श्रावणात आड साफ करत होतो तेव्हा तीन अंडी मिळाली.
हां
तीन अंडी कोंबडी खाली ठेवली, त्याच्यातून एक पिल बाहेर निघाला तो मोर.
अच्छा. मग तो सोडून सोडून तुम्ही हे करता म्हणजे सोडलेलाच असतो.
हा, सोडलेलाच असतो, त्याला काय बांधलेला
मग तर कुत्र्यांपासून वगैरे भीती नाही काय त्याला?
अजिबात नाही.
अच्छा.
कुत्र्याच्या अगोदर तो उडी मारणार. त्याची आई पण कोंबडी होती ना, ती पण त्यांच्या कोंबड्यांमध्ये.
हां हां बरोबर. मोराची आई कोंबडी होती.
हम्म, हम्म.
<laughs> म्हणजे तो लहानपणी त्या कोंबडी बरोबरच वाढला.
हा, पण त्याला मराठी चांगलं समजतं.
अच्छा.
कसं माहिती, आम्ही मराठी बोलतो ना, ते त्यावेळेला करोना होता, त्या करोनाच्या काळामध्ये हा मी माझ्या नातवाला फोन करायचो ना आणि बोलायचो, त्यावेळेला हा पण माझ्याजवळच बसलेला असायचा.
हां. अच्छा,
त्या नातवाचं नाव सोना आम्ही आडवडीने म्हणतो ना, तर ह्याला पण वाटतं अरे मी पण मीच सोना आहे, म्हणून त्याचं नाव सोना पडलं.
असं आहे काय ते? ओके ओके. म्हणजे काकांच्या नातवाला सोना बोलतात आणि मग तो पण मोर काकांबरोबर असायचा, मग त्याला वाटायचं की तो सोना आहे, म्हणजे ती सवय झाली त्याला पण सोना सोना बोलायची.
हा. हम्म. आणि काय आम्ही
तो सोना बोलल्यानंतर हाक देतो. आणि हे मी ऐकलेलं आहे, हे मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की काका ज्यावेळी हाक मारतात त्यावेळी तो हाक देतो.
लास्ट टाइम आपण तिकडे भेटलो मोर.
हां काय?
ए लास्ट टाइम इकडेच भेटलो ना तो, तुका चावक आलो तो.
होय होय, लास्ट टाइम <laughs> लास्ट टाइम ना मित्र इकडेच होता मोर या ह्याच्यावरती, आणि मला चावायला आला होता तो. तेव्हा पण मी, पंकज आणि सिद्धूच होतो, तिघे जण होतो.
हम्म.
आता आपण आलो आहोत ते पवारवाडीत.
गाडी जायचा नंतर यायचं वाटेत
हे बघा, ही आहे गावखडी गावातील एक पवारवाडी.
तो माझा आवाज ऐकला तर ऑटोमॅटिक आवाज देणार.
अच्छा.
ए सोना, ए सोना, आवाज नाही तुला बोल.
जरा खाली झालं.
त्यावेळेला तुमच्याबरोबर आवाज दिल्यावर आवाज दिला ना, आपण शोधत होतो तो त्यावेळेला त्या कुठे दिसतच नव्हता ना.
हो हो, दिसतच नव्हता.
तुला दोन दाखवतो दिसत.
आता एकदा मारा बघूया.
ए सोना, सोना, ए सोना, आता तू मूड मध्ये नाही हो असं वाटतं.
<laughs> बघूया तर मित्र या ठिकाणीच असतो ना पण तो.
हा इथेच असतो. ए सोना, ए सोना, आता हाक दिली, आता हाक दिली बघ.
हा
अरे हाय रे.
तर मित्र हाय. चला तर मित्र बघूया आपण पुढे, म्हणजे या ठिकाणीच आहे ना तो, इथेच कुठेतरी आहे.
हा हम्म. हा
आता आपण जाऊया मोर बघायला.
हे आहे रस्ते चौका. हे आमचं सार्वजनिक घर आहे.
कुठलं?
हे
हां काय, अच्छा, हे मूळ घर तुमचं.
हे मूळ घर हा बघा.
मिळालं आपल्याला, दिसलाय मोर. काका चला पुढे तुम्ही.
हे ना अंगा अंगावर नाही.
तुम्ही चला नंतर यायचं परत.
हे सोन
हा बघा मोर. ए सोना कुठे गेलो तर पळेल काय?
तो बस. हा मी जातो, थांब, मी पुढे जातो, थांब, तुझ्या अंगावर येतो. हा मी
हो अंगावर येतो.
इकडे इकडे.
एकदा मला चावायला आला होता, म्हणजे हातावरती आहेत ना उडीच मारली होती माझ्या आणि नखं लावली होती मला.
सोना काय करतोय? पिसारा बघ. हे सोना, सोना काय करतोय?
हाय हाय हाय.
हे इकडे इकडे, आता काय नाही करणार. अहो पिसारा इकडे.
तर मित्र हा बघा, हा आहे मोर सोना, तिथे आपल्याला दिसलाय. बघतोय बघा कसा टकामका टकामका.
सोना काय खाल्ला काय?
इथे मुश्किल आहे आता कुठं
हे बघा, म्हणजे तो किती माणसालेला आहे, आहे मोर, ते आता आपण पाहू शकतो.
सोना काय खाल्ला?
काय ना
हा असा ओपनली सोडलेला आहे, पण तरी सुद्धा आहेत ना असा आमच्यामध्ये आम्ही इथे आलो तरी सुद्धा तो कुठे पळत वगैरे नाही आहे, म्हणजे तेवढी भीती नाही आहे त्याला माणसांपासून, हे कळतं.
आमची एक अंबाच मारली गेली. ना घरपोच गेली होती. नाही रे.
आणि ही आहे ना एक साधारण ओळख झालेली आहे आपल्या गावखडी गावातील पवारवाडीची, की या ठिकाणी असा मोर आहे पाळलेला.
होय का, घरपोच गेली होती. हा विचारतो तरी मग सर्व्हिस नाही म्हणून बोललो होतो, म्हणून नंबर
हा हा मोर आम्ही लहानपणापासून पाळलेला आहे.
हा आता गेला.
त्याच्यात ते काय त्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये तो रुळलेला आहे
बरोबर.
हे काय अर्ध गेला.
लहानपणापासून, मुलांच्यापासून.
अरे आंबे भाऊ गेला होता इकडे.
नानकरवाडी, पवारवाडी आणि गुरववाडी. गुरवाडीत फक्त गेला की तो धावत येतो, तिकडे जास्त दिवस वेळ थांबत नाही.
हा इको होतो गेला.
पण नानकरवाडीत पूर्ण असायचा पोरांबरोबर खेळायला वगैरे.
अच्छा, ओके.
सांगून ठेव का.
आणि आमच्या वाडीत काय करतात, बेडणी वगैरे करतो आम्ही, रस्ता वगैरे
हा ठीक आहे चालेल.
हां हां
गणपतीच्या वेळेला, त्यावेळेला हा बेणायला पण त्यांच्या मागून असतो
अरे पुढच्या वर्षी उंचाकडे आहे सगळीकडेच आहे.
हां, अच्छा,
सगळ्यांच्या. हा त्याच्यानंतर दुसरं म्हणजे कोण वाडीत माणूस मेला ना तर प्रेतावरून जाणार.
हां. काय बोलता, म्हणजे माणसं जातील त्या माणसांबरोबर जातो तो.
हा प्रे हा प्रेताला तो जाणार तिथपर्यंत. आणि आता माझे भाऊ वारले ना तर पूर्णपणे मैताच्या वेळेला तो त्याच्यावरती होता.
अच्छा,
जे मैताचं टेक्चर वर बांधेल ना पत्र्याचं, त्याच्यावर तिथून घेऊन यावं लागणार.
हां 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 काय, अच्छा,
हा म्हणजे वाडीच्या सुखदुःखात असतो. आणि तो आता माझा असं म्हणता येणार नाही, तो सगळा वाडीचा झालाय.
ब वाडीचा झालेला आहे, बरोबर.
हा देतो सोना, मस्ती करू नका सोना.
मग खातो वगैरे
गहू
गहू
तुमच्या इथे येतो की
हा माझ्याकडे.
बाकी इकडे काय किडा मुंगे काय ना काय खात असेलच तो.
हम्म
अंगावर
अजिबात स्पर्श करू देत नाही, इव्हन मला पण स्पर्श करायला देत नाही.
हे बघा मित्र, त्याचा पिसारा पाहू शकता तुम्ही मोराचा.
सोना खाली उतर रे,
सिद्धू कोण तू?
सोना खाली उतर, उतर खाली जरा उतर, त्यांना बघायचं ते उतर, तू दिसणार दिसत नाही तुझं, उतर. हा चल, हा चालला.
अरे ऋषभ.
नाही काय करणार नाही, नाही करणार नाही काय.
पण आहेत ना तो मित्र माणसांमध्ये पण आहेत ना खूप कम्फर्टेबल आहे. आता इतका वेळ आमच्याबरोबर होता येते, पण जरासुद्धा घाबरला नाही किंवा काही नाही. त्यानंतर थोडा वेळ तो कंटाळला आणि आता तिथे त्या गडग्यावरती निघून गेला. तर अशा प्रकारे आपले शंकर काका आहेत, त्यांचा हा मित्र सोना, सोना नावाचा मोर, त्यांनी लहानपणापासून त्याला पाळलेलं, पाळलेलं म्हणजे घरी काय पिंजऱ्यामध्ये वगैरे कैद नसतो तो, तो सुट्टाच असतो, पण या ठिकाणी त्यांच्याबरोबर राहतो.
हम्म. त्याला पहिल्यापासून सुद्धा.
आणि तो बघा मित्र आता पाठोपाठ येतोय.
हा तो आहे
<laughs> तो बघा आला,
चल सोना कम, सोना कम, सोन ना, कम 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 कम, हे सोन ना, थांबला.
तो बघा येतोय येतोय. आणि आता आपण आलेलो आहोत.
तू जाऊ नको.
ही शूटिंग पाहिजे.
सकाळी इकडे येतो काय काकी? अच्छा
कोंबड्यांच्यात जास्त असतं.
हां काय कोंबड्यांबरोबर असतो.
बाहेर पण कोंबड्या, बाहेर पण सगळं कोंबड्या
आणि या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता, हे बघा साठं वगैरे घातलेली आहेत ही काकींनी.
टाकतात.
आणि हे आपलं हे असं अशा प्रकारे कोकणातलं घर. आणि वरच्या साईडला पण तुम्ही पाहू शकता साठे आहेत कौलांवरती. इथे ही बघा
कम कम सोना,
गेलो ना तो
ही पण साठं वगैरे घातलेली आहेत.
हे तू कुठे गेलेला बाळा?
मी प्रज्योतकडे
चला जाऊया ना.
हो
कम कम कम,
हे बघा या ठिकाणी कोकम सुद्धा केलेली आहे.
जेवण कुठे गेला ग?
आता पाठ्या असं सांगतात तो तसं नाही, ते आंबोली झाले ना काय तो बघ
कम कम कम. नाही भावाच्या बायकोला हाक मारायची.
त्यांच्या हिंदू लाडको वाटतं.
हाक मार. हम्म,
हे बघा या आमच्या काकी आहेत, तर त्या काकीने बोलवल्यावर येतो तो.
गोट्यात आहे समोर त्या काळ्या बस.
ए सोना, सोना ये ये.
का बाकी बरं आहेस ना?
हो बरं बरं, तुम्ही बरं आहेत ना?
बरोबर.
ए सोना ये.
आवाज घे, आवाज घे, आवाज घे.
आता ओरडतच राह.
सोना काम.
चला तर मित्र हो निघूया आता आपण. आपल्याला मस्तपैकी आहेत ना एक मोर पाहायला मिळाला, मोराची आणि माणसाची मैत्री आपल्याला पाहायला मिळाली.
इकडून जाऊया.
तर चला मित्र, आणि त्याचप्रमाणे मित्र जर तुम्हाला आहेत ना आंबे वगैरे पाहिजे असतील तर सिद्धू आणि पंकज यांच्या कोकण रत्न या फर्मला म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट करा, मग ते तुम्हाला आंबे वगैरे काय असतील तर ते पाठवतील. आणि आता आम्ही इथून निघतोय, तर भेटू लवकरच मित्रो पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओत. तोपर्यंत हा ब्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.